तुम्हान बादा बोही आने पाहुन राम राम. आय नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी. नंदुरबार ई आपू सुंदर मातृभूमि होय. आपू जिल्हो सुंदर आणि भारी आणि मायलो हाय. पेन रोजगार कमी हाय तियाल आज बी खूप लोक आन कुटुंबाहान आपू गाव सोडीन खूप दूर कामाला जा पोडे. ई हंगामी स्थलांतर वेहे तिया नुकसान आपू बोहेन आन हाना पोयराहान वेहे. तिया हा तब्येत आन पोषणा खूप खराब परिणाम वेहे. पेन का रोजगार कामधंदो आपुन गावा मिलो लाग्यो तर केडलूज आपो पोंगो आणि कुटुंबो सोडा नाही पोडे. या खातोर जिल्हा प्रशासनाय मूळ वाट ओ कार्यक्रम सुरू कियो हो. जिल्हा प्रशासनाय होंगे ऑफिसे साहेब इया आरी चर्चा कीने आगाडी 6 महिना खातोर मनरेगा कामाहा नियोजन कियो हो. आज बादा ग्राम पंचायतीम कामे तयार कीने नोक्की कीने नियोजन कियो हो. तिया खातोर केडाल बी कामे नाहा मिलते तियाल बाहेर राज्याम जा नाही पडे. ते बी गाव सोडीन बाहेर राज्याम जाच पोड्यो ता मेहरबानी कीने आपू ग्राम पंचायतीम आणि आंगणवाडीम मुकरदम नाव आणि जिही कामाल जाहा तिया जिल्हा किंवा राज्या नाव नेखावीन जाजा. कारण तुम्हा जिही बी काम कया हा तिही कावी अडचण आलीच ता आमने हे जिल्हा प्रशासनाल तुमने हे मदत केनता आवी. तुमने हे काम धंदो नाही मिल्यो, रेशन नाही मिल्यो, दवाखाना आंगणवाडीम सेवा मिलन अडचण आली, आपू गाव सोडीन कामुक जाते हे तिया जागा जबरदस्ती काम करा बेरी, कामू जागा बांधित होते बेरी, बाई महान त्रास देते बेरी, तर फक्त ओ मदती नंबर लागू 180012011211 तुम्हा तक्रार सोडवू. या कार्यक्रमात हरेक माहाल रोजगार कामधंदो, सरकारी सेवा आणि महत्त्व जानकारी मिलन खोतोर थेट मदती मार्ग खुला होय. ग्रामपंचायतीम काम नाय रियो ता केली बी सामाजिक संस्था आणि मदत केनोरो केंडो बी माहू आणि बाय या नंबरवर फोन की शकते है. जनसाहस या संस्था हरी भागीदारी किने हेल्पलाईन चालू केली. मजदूर कामगार मदत नंबर 180012011211. बायहू आणि हाना पोयराहा खातोर मदत नंबर 180030002852. जिल्हा प्रशासन तुम्हा आरी मजबूती हिंकी उभो आहे. नंदुरबार, आपू गावांमुज रोजगार कामधंदो आणि आशावादी भविष्य. राम राम.